आज या ठिकाणी वल्लभ शेळके सर आणि त्यांचा मित्र परिवार आणि शेळके सरांचं कुटुंब या सर्वांनी त्यांनी जो राजुरी येथे छोटे माऊलींचा कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये छोटे माऊलींनी आवाहन केलं होतं की शेळके सर, काही लोक पायवारीला भरपूर लोक गेलेले आहेत आणि काहींची पायवारीला जाऊ शकले नाही, त्या लोकांना तुम्ही तुमच्याकडे एवढ्या बसेस आहेत तर एक दिवसाची का होईना पंढरीची वारी घडली पाहिजे, याचं निश्चितपणे तुम्हाला पुण्य लाभल. आणि त्यालाच शेळके सरांनी एका क्षणात प्रतिसाद दिला आणि पंढरीची वारी ही बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटासाठी त्यांनी हे वारीचं आयोजन केलं. वारीचा आज दुसरा टप्पा, परवा दिवशी राजुरी या ठिकाणावरून 45 बसेस सरांनी पाठवल्या आणि त्या पंढरपूरवरून काल रात्री शेवटची गाडी 10:30 वाजता पोहोचली आणि यात्रा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अतिशय आनंदात, उत्साहात आणि कुठलंही संकट न येता पार पडली. ही पांडुरंगाचीच कृपा. आणि आज यात्रेचा दुसरा टप्पा, या दुसऱ्या टप्प्यामध्ये बेल्हे आणि बेल्हे परिसरातील गावं आणि आणे पठारावरील जे काही 4 गावं आहेत हे संपूर्ण आजही जवळजवळ 45 ते 50 बसेस आज या ठिकाणावरून सुटणार आहे. त्यानिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहोत आणि या यात्रेचा शुभारंभ करण्यासाठी या ठिकाणी शिवनेरी भूषण राजाराम महाराज जाधव यांच्या हस्ते या यात्रेचा शुभारंभ होणार आहे. तरी त्यांचेही मी आमच्या आणे पठाराच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि शेळके सरांच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आणि या यात्रेचे नियोजन अतिशय उत्कृष्ट आहे. प्रत्येक गाडीमध्ये किती प्रवासी आहेत, त्या गाडीचा स्वयंसेवक कोण आहे, गाडी क्रमांक, त्याचा PDF, ती गाडी कुठं आहे, त्याचं लोकेशन, हे इतकी इत्यंभूत माहिती. आम्ही पण भरपूर यात्रा केल्या आणि आजच्या यात्रेचं हे अतिशय आगळं नियोजन आहे. आणि आज या रानवारा हॉटेलच्या प्रांगणातून ही यात्रा सुरू होत आहे. त्या यात्रेला मी आमच्या अनेक पठाराच्या वतीने आणि आपणा सर्वांच्या वतीने या ठिकाणी ज्या प्रांगणामध्ये ही जागा उभ्या, गाड्या उभ्या आहेत या जागेत त्या रानवारा हॉटेलचे प्रोपायटर आमचे बंधू वैभव शेठ आहेर आणि प्रदीप शेठ देवस्थानचे अध्यक्ष या ठिकाणी बोलणारच आहेत, मधुकर दाते, भाऊसाहेब ॲडव्होकेट संतोष आहे आणि आपणा सर्वांच्या वतीने या यात्रेला शुभेच्छा देतो. शेळके सरांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि यात्रेला पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.